सकाळ सकाळ शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. आज आहे 17 तारीख, एकादशी आहे. आता आम्ही सगळेजण चाललेलो आहोत मंदिराजवळ. तर दर्शन घेण्यासाठी मुखदर्शन मिळालं तरी आमचं थोर भाग्य असेल. तर आता बघू कसं जायचं आहे पटापट. खूप जास्त ट्रॅफिक आहे. आणि आजची माझी साडी कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून, तुम्हाला नक्कीच आवडेल. ही साडी स्पेशली विण धाग्यातून नात्यांची, तर त्यांनी स्पेशली डिझाईन केली आहे माझ्यासाठी. तर छान वाटेल ना कस्टमाइज. त्यांना जसं कळालं की मी जाणार आहे वारीला, ताई त्यांनी सांगितलं की ताई मी तुझ्या छान मस्त वारीसाठी एक साडी बनवून देते, तू नक्की घाल, तुला खूप आवडेल. आणि मी पाहिली पण नव्हती, इथे आल्यानंतर जेव्हा ओपन केली तेव्हा मला कळालं की अरे वा, इतकी सुंदर डिझाईन आहे. बघा ना, तुळशी वृंदावन आहे, विठ्ठल विठ्ठल लिहिलं आहे बघा, आणि ब्लाऊजच्या वरती विठोबा रखुमाई आहेत. पाहिलेत ना तुम्ही? तर चला आता उशीर झालेला आहे, आता पटापट पहिलं मी मंदिराजवळ पोहोचते. आणि आता माझी तब्येत एकदम छान आहे, ठणठणीत. रामकृष्ण हरी माऊली. चला, आमची इकडची राहण्याची संपूर्ण सोय सागर बागुल दादा आहेत, तर त्यांनी केली होती, आणि नितीन सरडे तर त्यांनी केली होती. आणि धन्यवाद मनापासून की आमच्या इकडे राहण्याची व्यवस्थित तुम्ही सोय केली यासाठी खरंच.
आणि आज आमचा पेशंट एकदम ठणठणीत झालाय.
रामकृष्ण हरी.
आता विठुरायाच्या दर्शनाला निघालोय.
आता आम्ही गाडी एका ठिकाणी पार्किंगमध्ये लावली आहे आणि मग तिथून आम्ही चालत निघालो मंदिराकडे. म्हणजे इकडनं एक तासभर तरी आहे चालत. मग आणि कसं हळूहळू ॲक्च्युली अंतर आहे अर्धा तासाचंच, पण चालत चालत आणि गर्दी एवढी जास्त आहे की चालायलाही नाही मिळत, त्याच्यामुळे एक तासभर तरी लागणार आहे. आणि भूक लागली सगळ्यांना, तर म्हटलं चला साबुदाण्याची खिचडी खावी. पुढे बसशील?
चला समोरच्या गेट आतमध्ये चला.
आता आम्ही थोडीशी रिक्षा मिळाली तर थोडंसं पुढचं अंतर गाठतो रिक्षाने.
चला माऊली, चलत राहा, चलत राहा, चलत राहा.
जरा लांब आहे इथून, म्हटलं जेवढं अंतर गाठता येईल तेवढं गाठूया रिक्षाने. मिळाली रिक्षा. ॲक्च्युली म्हणजे थोडं थोडं पोटात दुखायला. सोडाल का? बरं बरं, धन्यवाद माऊली. नाव काय दादा तुमचं? मोहन दादा. मोहन दादाचा चेहरा दाखवता का थोडासा? हा बस बस, दिसला दिसला. दादांचं नाव आहे मोहन दादा आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला मंदिरात जायचंय ना, मी सोडतो तुम्हाला, जेवढं जवळ होईल तेवढं सोडतोय. बरं झालं.
हा कितीला आहे दादा गजरा?
दादा गजरा कितीला हा? 20 ला का? द्या. काय प्लास्टिकचा गजरा लावतोय काय दिवसभर, बरं दिसेल का?
हे घ्या. दिसेल, छान दिसेल, मॅचिंग दिसेल रेड.
प्लास्टिकचा गजरा मिळाला, ओरिजिनल तर नाही मिळाला, म्हटलं राहू दे आता लावते. तर आम्ही बस लवकरच माऊलीच्या दर्शनाला पोहोचू. आणि यावर्षी भरपूर जास्त प्रमाणात गर्दी आहे. मागच्या वर्षी आलेलो त्यापेक्षाही जास्त गर्दी आहे यावर्षी. सगळ्यांनाच माऊलीला भेटायला यायचं असतं बघा आमच्यासारखं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला हरी ओम विठ्ठला. हा आहे रुक्मिणी माईचा कळस आणि पुढे विठ्ठलाचा कळस आहे, तर तोही आपण पाहूयात. आणि हे भाऊ जे आहेत ते अमरावती विदर्भातून आलेले आहेत. भाऊ नाव सांगा ना तुमचं.
अभिजित केचे.
भाऊ तुम्ही कुठून आलात?
तिवशावर विदर्भातूनच आहे आम्ही पण.
अच्छा, धर्मवीर 2 म्हटलं की तुम्हाला काय आठवतं आणि गुरु कसा असावा?
आनंदिके साहेब. गुरु असावा तर तुकाराम महाराजांसारखा, आनंदिकेसारखा, साहेबासारखा. आणि गुरु शिष्याचं हे जर असेल तर शिवाजी महाराज जे तुकारामांचे शिष्य होते असे गुरु चेल्याचे हे ओळख आहे.
पायी हळूहळू चाला, मुखाने हरिनाम बोला.
पायी हळूहळू चाला,
मुखाने हरी हरी बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने हरी नाम बोला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल हरी ओम. आता आम्ही इकडचा चुडा घालतो, ज्याच्यावर रुक्मिणी रागवली होती आणि त्यावेळेस विठ्ठलाने तिला हा चुडा दिला होता गिफ्टमध्ये. <laughs>
कोण नवीन मैत्रीण? काय वाटलं वारीला आल्यावर?
माझी काळजी घेत राहते ना, चल माझी काळजी घेत सोबतच.
हो हो हो, चांगली काळजी पाहिजे. प्रेम सुखदेई प्रेम सुखदेई प्रेमाविना नाही समाधान. संतांनी सुद्धा प्रेम मागितलंय आणि सर्वात मोठं काय असेल तर प्रेम आहे, आणि म्हणून देव सुद्धा त्याची अपेक्षा करतो. वासंती ना, वासंती,
वासंती म्हात्रे. अगं अगं बनशी बनशी मधली मी. हा, वासंती म्हात्रे.
तुम्हाला कसं वाटलं वारीला येऊन?
दरवर्षी आनंद. मला 22 वर्ष झाली वाडीला येते, यांच्या महेश शेठच्या वाडीमध्ये येते 22.
नाही नाही, आता तुम्ही प्रत्येक वेळेला नवीन नवीन पोशाख करता, महिलांना आनंदी करता, काय वाटतं?
हा करता आनंद वाटते, आनंद वाटते. मला आनंद वाटते, लय आनंद वाटते.
आनंद वाटत
तू तर हे तर माझा पांडुरंग अवतार आहे, मला पांडुरंग दिसताना याच्यात. खरंच दरवर्षी येते मी पांडुरंगाच्या दर्शनाला जात ना. हे माझं चरण आहे पांडुरंगाचं माझे.
त्यांचं तेवढं प्रेम आहे आणि त्या प्रेमाने त्या प्रत्येक वेळेला मला पांडुरंगच बोलत असतात.
हा बस, मला पांडुरंग दिसताना यांच्या यात.
आणि एवढं वय असून, 63 वय असून सुद्धा तेवढाच जोश आणि तेवढा त्या आनंदाने ते आमच्या सहभागी होतात रश्मी टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये आणि आम्हाला सर्वांना मंत्रमुग्ध करतात.
नाचतो.
एकदा वासंती आई करता आपण टाळ्या वाजवूया. आणि या सगळ्या महिला ज्या प्रतिवर्षी आपलं घरदार सोडून सगळा आनंद लुटतात आणि विशेष करून लहान लहान नातवांना सुद्धा घेऊन येतात.
प्रतिवर्षी
तुम्हाला काय वाटतं चिकणे आई? नाही, त्यांचं आडनाव चिकणे.
आमचं आडनाव चिकणे, विमल सुभाष चिकणे, मुक्काम वडूनगर. पण आम्हाला असं म्हणजे आमचा जीव इथेच आलेला असते, फक्त कुठंच राहिलेले असते घरी, कारण तर आमचा पूर्ण भाव देवावरच असते.
या कुमुद पाटील शिरवण्याच्या या सुद्धा प्रतिवर्षी येतात. बघा किती नटल्यात थटल्यात एकदम.
मी लहान मुलं असल्यापासून इथं 15-16 वर्ष झालं वारीला येते आणि इथं आल्यावर सगळं विसरून जाते. मुलं कुठं आहेत, घर कुठं आहे, माझं माहेर. मला आता आई वडील नाही, पण हे माझे आई वडील पांडुरंग परमात्मा आणि हे आमचे शिष्य किती वर्ष आम्हाला कीर्तन ऐकवतात, खूप आनंद वाटतो त्यांचा.
वा क्या बात आहे. आमच्या नवीन वहिनी आहेत ती, त्यांनी त्यांचा मुलगा 2 वर्षाचा मुलगी, 2 वर्षाची मुलगी माहेरी ठेवले, पण तरी सुद्धा ते आनंद लुटायला. मी त्यांना काल विचारलं तुम्हाला मुलीची आठवण येत नाही का, म्हटले सांभाळणारा परमात्मा आहे, म्हणून हे सगळं आयुष्य देवाला असे ते उभयता आलेत. आपण त्यांचंसुद्धा ह्या Crazy Foody Ranjita या चॅनलवर त्यांची इंटरव्ह्यू घेऊया.
नमस्कार, मी करिश्मा पाटील. माझे मिस्टर उमेश पाटील यांच्यामुळे मला वारी घडली आणि वारी खरी काय असते ती साळुंके महाराज यामुळे मला समजली. या 4 दिवसात जो आम्ही आनंद लुटतो वारीचा, तो आम्हाला अख्खा वर्षभर पुरतो आणि वारी कधी येईल याची आम्ही खरंच आतुरतेने वाट बघत असतो.
काय नाव आहे तुझं? हरियांश. तुला कसं वाटतं? मस्त वाटतं. दरवर्षी येणार तू? वारीला आल्यावर घराची आठवण येते, मग आता दरवर्षी येणार ना? नक्की? वा वा. तू दरवर्षी येशील ना? तुला काय वाटलं? आम्ही गेले जे 18-19 वर्ष जो आनंद लुटतोय ते माझे परमप्रिय बंधू महेश दादा पाटील बाळकुमचे, ह्या वहिनी आहेत, दादांचा मुलगा आहे आणि सगळे सहकारी आहेत. एवढं छान व्यवस्था करतात, प्रत्येक वारकऱ्याची पर्सनल दादा काळजी घेतात.
ज्यांच्याकडे पैसे नसतील त्यांनी पण यावं, असतील त्यांनी पण यावे, पण वारीचा स्वाद घ्यावा प्रत्येकाने.
आणि एक विशेष असं आहे, दादा पैशाच्या बाबतीत कधी कोणाला कोणाकडे नसले, कोणी फोन केला दादा माझ्याकडे पैसे, दादा म्हणतात ह्या तारखेला गाडी निघणार आहे, बॅग घेऊन या. तसंच एवढ्या सगळ्या माणसांची परिवारासारखी काळजी घेणाऱ्या वहिनी साहेब आमच्या स्वतः चपाती भाजी वगैरे करण्यापासून वाढण्यापर्यंत भांडी घासण्यापर्यंत करतात. त्यांना विचारूया की वारकऱ्यांची सेवा कशी वाटते तुम्हाला करायला?
खूप छान वाटतंय,
मग घरात तुम्ही एवढे VIP जगता, मग इकडे आल्यावर आमच्यासारखं सामान्य कसं वाटतं?
चांगलं वाटतं, खूप मजा येते इथे आल्यावर.
अरे, आणि त्यांचं सौभाग्य म्हणून पांडुरंगाने त्यांच्या घरात नात पहिली दिली असं म्हणतात. मुलगी ही 21 कुळाचा उद्धार करते माहेरच्या, आणि म्हणून ही पहिली बेटी धनाची बेटी म्हणून कन्यारत्न प्राप्त झालं आणि अगदी लक्ष्मीसारखी त्यांना ही कन्या नात प्राप्त झाले. यांचं खेळण्या बागडण्याचं वय आहे, कॉलेजचं वय आहे आणि या कॉलेजच्या वयामध्ये आपलं सर्व विसरून हे सगळे युवक प्रतिवर्षी वारीला येतात. यांना काय वाटतं आपण यांना विचारूया. काय वाटलं तुम्हाला वारीला येऊन?
आनंद,
आनंद, मजा येते आम्हाला वारीला यायला आणि आम्ही या दिवसाची उत्सुकतेने वाट पाहत असतो.
वारीची.
वारी म्हणजे काय याची जर व्याख्या बनवायची असेल तर घरात बसून 1 लाखात सुद्धा आनंद जो मिळणार नाही तो या वारीमध्ये मिळतो, यालाच वारी म्हणतात.
आम्ही अगोदर प्रदक्षिणा करून घेतली मंदिराची आणि त्याच्यानंतर मग आम्ही एकनाथ भवनमध्ये आलो. आणि कसं एकनाथ भवनमध्ये सगळे लेट येतात, तर आम्हाला वाटलं की आम्हाला काही कोणी भेटणार नाही, पण म्हटलं ठीक आहे इथे दर्शन घेऊ, सगळ्यांना थोडंसं भेटू जे कोणी असतील त्यांना आणि मग निघू. पण होते इकडे महेश महाराज पण, मग त्यांनी सगळ्यांची ओळख करून दिली आणि आम्हाला आरतीचाही योग आला, ते जास्त बरं वाटलं. तुला कसं वाटतंय सुनील?
चांगला वाटला. लास्ट टाइम एवढा फिरायला नाही भेटलेला, आज या टायमाला फिरायला भेटला आणि अजून एक्सप्लोअर केला आपण आणि अजून एक्सप्लोअर करायचा बाकी आहे.
अजून एक्सप्लोअर करायचं बाकी आहे. हा, तुला कसं वाटलं?
खूप छान वाटलं. पहिला अनुभव होता माझा, पण खूप छान होता.
आता तुम्ही हे सगळं अरेंज करता, सगळ्यांना इथे आणता, तर तुमचा हा अनुभव कसा असतो?
ते रश्मीचे वडील आणतात, आम्ही फक्त सोबत येतो आणि सगळं जी काय मेहनत असते ती रश्मीच्या वडिलांची असते. रश्मीचे वडील आहेत, आई आहे, त्यांचे भाऊ आहेत, हार्दिक भाऊ आहेत, यांची जास्त मेहनत आणि मी जावई ती रश्मी.
आणि ह्या रश्मिताई, तुम्हाला कसं वाटतं तुमच्या वडिलांनी एवढं मोठं जे कार्य हाती घेतलेलं आहे, सगळ्या वारकऱ्यांना आणायचं, सगळ्या सुखसुविधा प्राप्त करून द्यायच्या, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
पप्पा म्हणजे त्या मार्गे एक पुण्याचं काम करतात, आनंद आहे त्या गोष्टीचा.
जसं की धर्मवीर पहिला होता, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे, तसंच धर्मवीर 2चं देखील आम्ही त्याच प्रकारे आतुरता पाहतोय आणि आला की फर्स्ट शो आम्ही दोघं नवरा बायको आणि आमची लेक आम्ही नक्की जाऊन पाहणार.
नक्की पाहायचे बाबू. हा, आई ग, किती गोड आहे बाळ.
मी महेश महाराज साळुंखे. आतापर्यंत आपण बघितलं रंजिता मॅडम सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतात, सगळ्यांना मनसोक्त गप्पा मारतात, बोलतात, लोकही त्यांच्याशी बोलण्याकरता उत्सुक असतात. पण आज आपण थोडंसं वेगळं काहीतरी करूया. आपण रंजिता मॅडमना विचारूया, तुम्ही मॅडम एवढं सगळे सोहळे करता, मी नेहमी पाहतो महिलांसाठी तुम्ही मोठा कार्यक्रम केलात, बाहेरच्या देशात तुम्ही टूर्स महिलांना, ज्या घरात महिला आहेत त्यांच्याकरता तुम्ही त्यांना मनसोक्त आनंद लुटण्याकरता तुम्ही फ्लाय विथ रंजिता तुम्ही छान असा उपक्रम राबवताय. सगळ्यामध्ये मी बघतो प्रत्येक वेळेला तुम्ही हौशेने येता. तुम्हाला काय वाटतं? आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांना विचारलं, तुम्हाला काय वाटतं?
काय आहे ना, आपल्याला प्रेम जर भरभरून मिळालं ना तर आपण त्या दुपटीने प्रेम देतो असं असतं. तर त्यांच्या सगळ्यांची काळजी, त्यांच्या सगळ्यांचं प्रेम हे मला एवढं मिळत असतं आणि मी एवढी जास्त, मी ऑलरेडी पॉझिटिव्ह आहे देवाच्या कृपेने, विठ्ठलाच्या माऊलीच्या कृपेने, आणि त्यांची जी पॉझिटिव्हिटी माझ्याकडे येते, ती एनर्जी जेव्हा पास होते ना तेव्हा मला आपोआप एनर्जी एक्स्ट्रा येते. आता जेव्हा मी आली पहिल्या दिवशी तेव्हा तुम्ही पाहिलं की माझी थोडीशी तब्येत संध्याकाळी खराब झाली आणि उद्या काल तर अक्षरशः मला ॲडमिट करावं लागलं, अशी वेळ आली होती. पण माझं एकच माऊलीकडे म्हणणं होतं की मला ॲटलिस्ट मुखदर्शन तरी व्हावं, जास्त काही नाही इच्छा आहे, एवढीच इच्छा आहे. मला सगळ्यांनी सांगितलं खूप गर्दी आहे, नका जाऊ, तुम्हाला जायलाच मिळणार नाही, तुम्हाला दर्शन मिळणारच नाही. पण म्हणतात ना, मनामध्ये जर इच्छा असेल ना तर माऊली स्वतः येते आपल्याला भेटायला. मग आपण एवढ्या लांबून आलो तर माऊली आपल्याला दर्शन का नाही देणार?
नाही, आपण एक बघतो प्रत्येक वेळेला जी एनर्जी असते. आता गेल्या वर्षी पहिल्यांदा आमच्या दिंडीत आल्या, यावर्षी लोक माझ्या पाया पडायचं टाकून लोक विचारत होते मॅडम नाही आल्या. म्हणजे जी उत्सुकता, प्रेम, तिने जी क्रिएट केलेलं नातं सगळ्यांशी, ते एवढं मनसोक्त लोक वाट बघत होते की मॅडम कधी येतील. म्हणजे हेच जे कमवायचं जे असतं आपल्याला आयुष्यात, की पैशाला किंमत न देता माणुसकी आणि प्रेमाला किंमत देतं, हे रंजिता मॅडमनी आम्हाला प्रत्यक्ष दाखवलं की एक दिवसाची एक दोन तासाच्या ओळखीत वर्षभर लोक तिची वाट बघत होते.
तुला कसं वाटलं इथं आता एवढ्या जणी बोलत होत्या की का नाही आलात, काय वाटलं? मिस केलं वाटलं की
मला हो, मला खूप जास्त चुकल्यासारखं झालं की मी कसंही करून थोडंसं शोधून वगैरे यायला हवं होतं, पण ते लोकेशनमुळे मला मिळू शकलं नाही. पण नक्की पुढच्या गुगल बाईंनी फसवला, अगदी बरोबर म्हणालात.
ते काय झालं, गुगल बाईंनी फसवलं आपल्याला, गुगल बाईंनी फसवलं.
नेटवर्कचा खूप जास्त इथे इश्यू होतोय, नेटवर्कचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि यावेळेसचं जे आमचं लोकेशन आहे ते मंदिरापासून खूप जास्त लांब आहे, तर त्याच्यामुळे यायला जायला खूप जास्त ट्रॅफिक लागला. आम्हाला ऑलमोस्ट 2 ते 2.5 तास लागले. आम्ही लवकर बरोबर वेळेवरती निघालो होते ते पोहोचण्याच्या दरम्यान. मग ती गाडी फिरते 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 फिरते, म्हणलं जाऊ दे, आपल्याला पोचायचंय, मुखदर्शन करायचंय, बाकी काही नाही मिळालं तरीही चालेल. पण बघा कदाचित ती भेट होणं होतं, त्याच्यामुळे मी सगळ्यांना भेटू आणि त्यांची सगळ्यांची आतुरतेने इच्छा होती की मी त्यांना भेटावं.
यावं. हा,
मी नाही भेटणार होती, ते सगळे मला भेटायची इच्छा होती त्यांची, त्यामुळे भेट होऊ शकली. आणि आमच्या माऊली आलेल्या आहेत. कशा आहेत?
छान छान.
विजयाच्या सासूबाई आहेत या, विजयाच्या सासूबाई आहेत. कालपासून म्हणणं होतं आमचं की काकू कुठे आहात, ही विचारते आई कुठे आहात, कुठे आहात. मी चला अगं त्यांना विचार ना. आणि ह्यांनी आम्हाला सांगितलं की खूप गर्दी आहे, तुम्हाला नाही जमणार, नका येऊ. मी तिला म्हटलं की काय करायचं, ती म्हणते बघ तुझ्यावरती आहे. मी चला एवढ्या लांब आली आहेस ना, मुखदर्शन तरी घेऊन जायचे. मी आजारी पडली तरी चालेल, तुला घेऊन जाणारच. आणि मी नाही घेऊन जाणार, तुला एवढ्या लांबून इथे जर आणलंय देवाने तर नक्कीच तो आपल्याला पुढे देखील नक्कीच पोहोचवणार.
हो,
आणि आणलं बघा माऊलीने, आणि तुमची भेटही घडवून आणली.
लगेच काही शोधाशोध नाही करायला लागली,
लगेच लगेच.
नाही ना, बघ बघ बघ, किती छान, किती छान.
लगेच.
ज्ञानेश्वर माऊली,
मी 3 वर्ष झालं पायीवारी करते. मला खूप चांगले अनुभव आलेले आहेत आणि विठ्ठलाचं मुखदर्शन का होईना पण मला मिळतं.
तिला आहेत ना तुमचे ब्लॉग खूप आवडतात.
कधी आला?
अगं नाक बीक सगळं सगळं.
हा नाही.
सुचित्रा ताई आमच्या कालवारची, एवढं प्रेम आणि पूर्ण घर एकदम पांडुरंगाला समर्पित त्यांनी केलंय. ताई, तू दरवर्षी वारीला येतेस, तुला कसं वाटतं? माझ्यावर अगदी लहान भावासारखं प्रेम करते आणि सगळ्या गोष्टीत माझ्या हट्ट पुरवते अशी सुचित्रा ताई, कसं वाटतं? खूप छान. त्यांच्याकडे बघून <laughs> लाजली. आपण फराळ करूया सगळेजण. भाऊ कसं, हा, एक महिनाभर चालत आले, म्हणजे भिवंडी ते पंढरपूर एक महिन्याची वारी चालत आले.
पंढरपूर.
कसं वाटलं तुम्हाला?
एकदम आनंद वाटला आणि यो आनंद कुठंच भेटत नाही असा आनंद आहे. वारीचा आनंद बोलला म्हणजे जीवनात काहीतरी आपल्याला प्राप्त झाल्यासारखं वाटतं.
आणि आता आम्ही फराळ खातोय. शेंगा आहेत उकडलेल्या, चिवडा आहे साबुदाण्याचा आणि साबुदाण्याची खिचडी, केळं आणि लाडू, खजूर आहे.
खजूर आहे.
ह्याची जास्त गरज होती सध्या.
आता ॲसिडिटी होऊन होऊन कंटाळला. ओला खजूर. दादा तुम्ही कुठे राहता?
पेनला.
पेणला. अच्छा, ठाणं माहितीच असेल तुम्हाला. माझं ठाणे म्हटल्यावर तुम्हाला काय आठवतं?
नक्कीच. धर्मवीर आनंद दिघे साहेब,
काय म्हणाल त्यांच्याबद्दल?
त्यांच्यासारखा महात्मा झाला नाही आणि होईल असं वाटत नाही.
मग धर्मवीर 1 नंतर धर्मवीर 2 येतोय, त्याबद्दल काय म्हणाल?
आनंदाची गोष्ट आहे. अशा महात्म्यांचं चरित्र हे जगासमोर यायला पाहिजे, ज्याच्यामधून आपल्याला गुरु शिष्य कसा असावा त्याची एक प्रेरणा मिळते. अजून धर्मासाठी आपण काय काय करायला पाहिजे याची देखील आपल्याला त्यांच्याकडे बघून प्रेरणा मिळते. अस्सल राजकारणी, गुरुभक्त, समाजसेवक असा पूर्णपणे म्हणजे समाजासाठी उपयोगी असणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्या धर्मवीरांकडून आम्हाला शिकायला मिळाल्या आजपर्यंत. आणि त्यांच्या चरित्रातून पुढे त्या आता तुम्ही जे म्हणताय की धर्मवीर 2 येतोय, तर त्याच्या माध्यमातून आपल्याला तेही शिकायला मिळेल अशी अपेक्षा आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मग 9 ऑगस्टला नक्कीच पाहूया आपण धर्मवीर 2 9 ऑगस्टला.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
सगळ्यांचीच भेट झालेली आहे आणि छान वाटलं सगळ्यांना भेटून. मागच्या वेळेस आम्ही इथे सगळ्यांनी मस्त छान फुगड्या खेळल्या होत्या, बरेच वेगवेगळे खेळ खेळले होते आणि यावेळेस असं झालं की आम्हाला उशीर झाला, त्यामुळे नाही खेळ खेळू शकत. म्हणजे मीही मग खूप उत्सुक होती ते सगळे खेळ खेळण्यासाठी आणि फुगड्या खेळण्यासाठी, पण यावेळेस नाही वेळ मिळू शकला कारण की आम्हालाच उशीर झालेला यायला आणि सगळ्यांचं आता ऑलरेडी झालेलं आहे करून आणि सगळे थकलेले आहेत. आता सगळेजण उपवास सोडत आहेत, उपवासाचा फराळ खात आहेत. त्याच्यामुळे मी काय आता कोणाला डिस्टर्ब नाही करत. तर पटापट पटापट आम्ही पहिले घरी नाही निघत आहेत. आता आम्ही जातोय काकींच्या सोबत वाड्यामध्ये, जिकडे विजयाच्या सासूबाई आहेत थांबलेल्या, तिकडे सगळ्यांना भेटू. आणि त्याच्यानंतर मग चंद्रभागेच्या तीरी म्हटल्यावर चंद्रभागेला भेट तर दिलीच पाहिजे. मग यानंतर आम्ही निघणार आहोत चंद्रभागेमध्ये.
माझी नात आहे ना, तुझ्या ओवीचाच लाव, ओवीचाच लाव, हा ओवीचाच लाव.
सगळ्यांना ओवीच आवडते.
माझी नात सांगते ना, ओवीचाच लाव.
वरती सगळ्यांना राहण्याची सोय असते आणि खाली फराळाची आणि जेवणाची सोय असते. आज उपवास आहे सगळ्यांचा एकादशीचा, म्हणून सगळ्यांची फराळाची सोय केली.